करा परत. आज आम्ही अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीतर्फे नाशिक जिल्हा रुग्णालय सिव्हिल हॉस्पिटल येथे सर्वसामान्य जनतेच्या तक्रारी घेऊन इथं आलेलो होतो. आता आम्हाला विविध भागातून आलेल्या तक्रारीनुसार सिन्नर भागातून, त्यानंतर निफाड भागातून, भगूर, देवळाली कॅम्प, देवळाली गाव, त्यानंतर वाडीवरे, इगतपुरी, घोटी या अशा परिसरामधून मागच्या दोन महिन्यामध्ये ज्या काही रुग्णालयाबाबतीत, शासकीय रुग्णालयाबाबतीत ज्या तक्रारी होत्या, तर त्या तक्रारी आम्ही येथे आपले जे सिव्हिल सर्जन आहेत, शल्यचिकित्सक चारुदत्त निगत चारुदत्त शिंदे यांच्याकडे या तक्रारी आम्ही पूर्णपणे सांगितल्या. तक्रारी मांडताना ज्यावेळेस आम्ही तक्रारी मांडल्या, तक्रारी मांडत असताना ते आल्यापासून त्यांनी केलेलं काम त्यांनी आम्हाला सांगितलं. आणि आज इथे सांगण्याकरता आनंद होतोय की नाशिक जिल्ह्याकरता एम आर आयची सुविधा येत्या काही दिवसातच ते इथे चालू करतात. आता उरली गोष्ट, ही गोष्ट आम्ही जे आहेत आपले सिव्हिल सर्जन यांच्याशी बोलतो की जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये येणारा प्रत्येक रुग्ण हा त्याची आर्थिक परिस्थिती चांगली नसल्या कारणाने इथे येतो आणि त्याची आर्थिक परिस्थिती चांगली नसल्या कारणाने त्याला उपचारादरम्यान ज्या काही गोष्टी लागतात, त्याच्यामध्ये मेडिसिन्स असू द्या किंवा जे काही त्यांचे उपकरणं आहे, तो उपचारादरम्यान लागणाऱ्या सर्व गोष्टी शासकीय रुग्णालयाने इथे उपस्थित करून द्याव्या. आणि त्यानंतर आमच्या ज्या पदाधिकारी आहेत ग्रामीण भागामध्ये, आता लासलगाव, निफाड, सिन्नर ह्या भागामध्ये सुद्धा सुविधा अपूर्ण आहे. तर आता या सर्व ज्या हे ज्या आहेत या समस्या ज्यावेळेस आम्ही चारुदत्त शिंदे साहेबांकडे मांडल्या, तर चारुदत्त शिंदे साहेबांचं जे मागचं रेप्युटेशन आहे त्याच रेप्युटेशन प्रमाणे आता मला वाटतं त्यांना इथे दीड वर्ष झालेलं आहे, तर ह्या रेप्युटेशनच्या नुसार आता या मांडलेल्या तक्रारी आम्हाला नक्कीच याच्यामध्ये त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि या सर्व तक्रारी स्वच्छतेपासून तर उपकरणांपर्यंत या सर्व तक्रारी ते येत्या काही दिवसातच दूर करतील आणि सर्वसामान्य नागरिक येथे जो उपचार उपचार घेण्यासाठी आलेला आहे तो इथून प्रत्येक नागरिक चांगल्या अवस्थेत बरा होऊन जाईल अशी आम्ही आशा करतो. आणि पुन्हा एकदा चारुदत्त शिंदे साहेब यांनी जे नाशिक जिल्हा रुग्णालयासाठी आतापर्यंत जे काही चांगलं काम केलेलं आहे त्या चांगल्या कामाला आम्ही त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो आणि दिलेल्या तक्रारी लवकरात लवकर सोडवाव्या असं त्यांना पुन्हा एकदा आम्ही आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मावशांचं पण इतकी विचित्र अवस्था आहे. त्यांच्याबद्दल तर माझी खूप मोठी माझ्या संविधान आर्मी संघटनेकडनं कंप्लेंट आहे सर, याची तुम्ही दखल घ्यावी.
आता सर असं आहे, आता आम्ही जनरल वॉर्डमध्ये गेलो.
खूप स्वच्छ स्वच्छ आहे.
जनरल मागे आपले सिव्हिल सर्जन जे आहेत ना, सिव्हिल सर्जन स्वतः बोलले होते, आम्ही स्वच्छतेला प्राधान्य देतो.
इतका वास येतोय आम्हाला होतो पण ना.
काय ना काय काय
स्वच्छता नाही आहे सर, भयानक वास येतोय.
आणि आम्ही उभं सुद्धा राहू शकत नाही.
पेशंट नाही
सिझरिंग झालेलं आहे, डिलिव्हरी झाली, तिथे किती थोडी थोडी जागा आहे.
स्वच्छता नाही.
स्टाफ तरी किती बघणार आहे हो सर?
आणि त्याच्यामध्ये नियम बाह्य सर तुमच्याकडे हे आहेत आता सध्या ते आपले जे आहे ना डिलिव्हरी केस, हा पंधरा सोळा वर्षाच्या मुली.
डिलिव्हरी किती
हा, सोळा वर्षाची मुलगी आहे.
एक सोळा वर्षाची मुलगी आहे.
सोळा वर्ष.
हा, मग त्यांचं काय?
सीझर झालंय
असं
काहीच नाही करता येणार आहे तो,
तिचं. काहीच नाही करता येणार
आणि
तिला काही नाही करता.
म्हणजे आदिवासी भागातलं आहे ते.
सर, फक्त तुम्ही ना गरीब लोकां गरीब लोक जिथे येतात ना तेवढं लक्ष द्या.
नाही,
एवढंच
नाही, ती एक महिना
पंधरा
विनंती आहे आम्हाला.
झाले ऍडमिट आहे, तिला विचारपूस केली चांगलं.
पंधरा सोळा वर्षाच्या मुली सिझरिंग झाली.
नाही, त्या.